अँड मेडिकलच्या वतीने वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेचा आज दिनांक 16 डिसेंबर रोजी देशव्यापी संप त्यांनी पुकारलेला आहे. आज संघटनेच्या बळरामपेठेतील कार्यालयापासून जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढून जोरदार निदर्शने करण्यात आली. तसेच माननीय जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मोर्चांमध्ये 400 वैद्यकीय प्रतिनिधी उपस्थित राहून जळगावातील सर्व 600 वैद्यकीय प्रतिनिधींनी संपात आपली उपस्थिती नोंदवलेली आहे. सरकारचा औषध धोरणात बदल करा व औषधाच्या किंमती कमी करा अशा मागण्याचे निवेदन देखील मेडिकल सेल असोसिएशनच्या वतीने देण्यात आलेले आहे. आधुनिक आरोग्य सुविधा व आधुनिक औषधापासून देशातील सर्वसामान्य जनता वंचित राहिली की काय, अशी धोकादायक परिस्थिती देशात आहे. एकामागून एक केंद्रातील सरकार, मग ते काँग्रेसचे UPA सरकार असो अथवा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील आजचे NDA सरकारमुळे सर्वसामान्यांच्या दैन्य वाढ होत होताना दिसत आहे.
मी रितेश शहा, MSMRA जी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन आहे, महाराष्ट्र राज्य वैद्यकीय विक्री प्रतिनिधी संघटना, या संघटनाचा राज्य लेवलवरती सेक्रेटरी मेंबर आहे. आणि आज 16 डिसेंबर 2015 रोजी आमचा देशव्यापी संपाची आम्ही हाक दिली होती आमची ऑल इंडिया संघटनाने. आमची संपाची प्रामुख्याने मागणी म्हणजे या देशामध्ये जे केंद्रशासित सरकार आहे, मोदी सरकार, यांनी UPA सरकारसारखंच जे औषध उद्योगामध्ये सुद्धा 100% परकीय गुंतवणुकीला परवानगी दिलेली आहे आणि त्याचा दुष्परिणाम असं की औषधांची किंमत जी आहे ती दिवसेंदिवस महाग होत जात आहे.